दररोज तरी काय गोड खायचं मंडळी, कधीतरी कडू पण खाल्लं पाहिजे. गोड खाऊन काय डायबिटीस करून घ्यायची का? तर चला मस्त अशी कारल्याची भाजी बनवूया. बिलकुल कडू होत नाही मंडळी अशा पद्धतीने केली तर. कारले ना स्वच्छ धुवून ना त्याच्यावरची थोडी थोडी साल काढून घ्यायची सुरीनी. नंतर पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हळद मीठ लावून घ्यायचं त्याला. वरतून आहे ना लिंबू पिळून 15 मिनटं तसंच ठेवायचं, म्हणजे कडसरपणा कमी होतो. उकळलेल्या पाण्यामध्ये कारले सोडून झाकण देऊन शिजायला ठेवून घेतले. इथं भाजलेले शेंगदाणे आणि लसूण आहे ना याचा भरड असं वाटण करून घेतलं. आता इथं आपलं कारलं पण शिजलेलं आहे. मसाला तयार करून घेऊया. भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये घरगुती मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं, मिक्स करून ना शिजवलेल्या कारल्यामध्ये मस्त असं घट्टसर मसाला भरून घेतला. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये लसूण टाकून कारलं सोडून घेतलं आणि झाकण देऊन चांगलं 10 मिनटं स्लो गॅस ठेवून चांगलं वापरून घेतलं. राहिलेला मसाला पण टाकलं आणि चांगलं परतून घेतलं. तयार झालं आपलं चमचमीत आणि झणझणीत कारलं मंडळी. बिलकुलही कडू नाही झालं कारलं. धन्यवाद.